बघा, अगदी एक संध असा आमरस झालेला आहे, एक सारखा झालेला आहे. मिक्सरचा वापर अजिबात केलेला नाहीये. असा आमरस आहे ना प्यायला इतका भारी लागतो ना, अजिबात गाठी नसतात त्याच्यामध्ये. मिक्सर न वापरता बिना गाठीचा आमरस कसा करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण आमरस ही रेसिपी बघणार आहोत. आंब्याचा सीझन आता संपत आलेला आहे, पाऊसही सुरू झालेला आहे, त्यामुळे भरपूर आमरस खाऊन घ्या, म्हणूनच तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आमरस करायला सुरुवात करूया. पण हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हां, आमरस करण्यासाठी मी इथे पाच आंबे घेतलेले आहेत. हे आंबे मी आधी पाच मिनिटे पाण्यात भिजवून ठेवले होते. आंबे पाण्यात भिजवून ठेवले ना की त्याची उष्णता कमी होते आणि आमरस खाल्ला तर तो आपल्याला बाधत नाही. आता हे आंबे आपण चिरून घेऊया. आंबे पाण्यात भिजवल्याने आंब्यातली उष्णता तर कमी होते आणि शिवाय आंब्याच्या बाहेर आहे ना खूप चीक लागलेला असतो, तोही अगदी निघून जातो स्वच्छ. तो चीकही रसामध्ये उतरत नाही आणि रसाची चव बदलत नाही. म्हणून पाच ते दहा मिनिटे तरी आंबे हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, त्यानंतरच त्याचा रस करायचा. आंबा चिरून खाताना सुद्धा तुम्ही असंच करा, आंबा पाण्यामध्ये भिजवून ठेवा, त्यानंतर तो खा. आणि फ्रीजमध्ये आंबा ठेवून खाल्ला ना तो तर अतिशय छान लागतो, गोड लागतो. त्याचबरोबर त्याची उष्णताही खूप कमी होते, म्हणून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा आंबा खाऊ शकता. सर्व आंब्याच्या मी मोठ्या मोठ्या फोडी आता कट करून घेते आहे. बराच वेळा आहे ना आंबा खाण्यापेक्षा मी त्याचा आमरसच करते. आमरस केल्याने आंब्यातली उष्णता आहे ना ही कमी जाणवते. नाहीतर तुम्ही जर फक्त आंबेच खाल्ले ना तर बघा शरीरात खूप उष्णता निर्माण होते, चेहऱ्यावर पिंपल्सही येतात, केसही खूप गळतात. त्याच्यामुळे आहे ना आंबे खाण्यापेक्षा त्याचा जास्तीत जास्त आमरस करायचा आणि आमरस खायचा, तो आपल्या शरीराला अजिबात बाधत नाही. सर्व आंबे मी चिरून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता मोठ्या मोठ्या फोडी मी कट करून घेतलेल्या आहेत, कोळी सुद्धा घेतलेल्या आहेत आंब्याच्या. आता याचा आमरस कसा करायचा ते बघूया. इथे मी आता पुरणाची चाळण घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि त्या चाळणीखाली एक भांडं ठेवलेलं आहे. या पुरणाच्या चाळणीवरती आपण आंब्याच्या फोडी या स्मॅश करणार आहोत, म्हणजे त्याचा गर आहे ना खाली भांड्यामध्ये पडेल. एक आंब्याची फोड मी घेतलेली आहे आणि ती चाळणीवरती स्मॅश करते आहे, तुम्ही बघू शकता. अगदी चांगल्या पद्धतीनं ही फोड आपण दाबायची आहे चाळणीवरती, म्हणजे त्याचा गर पूर्णपणे निघेल आणि तो खाली भांड्यामध्ये पडेल. बघितलं ना तुम्ही, सालीचा पूर्ण गर निघालेला आहे. आता अशाच पद्धतीनं आपण बाकीच्याही आंब्याच्या सालीचा गर काढूया. हाताने गोल गोल फिरवत ही आंब्याची साल आपण चाळणीवरती दाबत आहोत, त्याच्यामुळे त्याचा संपूर्ण गर निघतो आहे. कोय सुद्धा आपण अशाच पद्धतीने चाळणीवरती फिरवून घ्यायची आहे. बघा तुम्ही, खाली आंब्याचा गर पडलेला आहे.
आता मी कोय घेतलेली आहे, ती सुद्धा आपण चाळणीवरती अशी घासायची आहे. कोयीचा सुद्धा अगदी सगळा गर निघून जातो. लाईट जर गेली असेल आणि तुम्हाला बिना गाठीचा आमरस खायचा असेल ना तर तुम्ही या पद्धतीनं नक्की करू. आमच्या घरी जेव्हा बिना गाठीचा आमरस करायचा असेल आणि लाईट गेलेली असेल तेव्हा मी ही पद्धत फॉलो करते, किंवा कधी कधी बिना गाठीचा आमरस खाऊ उठतो त्यावेळेस सुद्धा मी ह्या पद्धतीनेच आमरस करते. कधी कधी मिक्सरमध्ये सुद्धा करते आणि कधी अगदी गाठीचा आमरस करायचा, अजिबात मिक्सरचाही वापर करायचा नाही, चमच्याने फक्त गाठी फोडायच्या आणि तो आमरस खायचा. तोही आमरस अतिशय छान लागतो. वेगवेगळ्या पद्धतीने आमरस खायचा, त्याची चवही वेगळी वेगळी लागते, तुम्ही करून बघा. आपल्या चॅनलवरती आमरसच्या भरपूर रेसिपीज आलेल्या आहेत. गाठीचाही आमरस आपण केलेला आहे, मिक्सरमधलाही केलेला आहे आणि अशा पद्धतीनेही मी दाखवलेला आहे. शॉर्ट व्हिडिओ आपण शेअर केलेले आहेत, ते तुम्ही नक्की जाऊन बघा. तुम्ही बघू शकता कोळीचा सुद्धा अगदी सगळा गर निघालेला आहे आणि पाचच आंब्याचा बघा किती गर निघालेला आहे. अगदी संपूर्ण गर निघतो कोळीचा आणि सालीचा. अगदी घट्ट दाटसर आमरस झालेला आहे. तुम्ही असाचही आमरस खाऊ शकता. म्हणजे आंबे जर अतिशय गोड असतील तर तुम्ही असाच आमरस खा. आंबे जर गोड नसतील तरच याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि आमरस खायचा. अगदी आंब्याच्या चवीचा आमरस इतका अप्रतिम लागतो ना. पण मी याच्यामध्ये आता साली आणि कोळी धुतलेलं पाणी ॲड करणार आहे. आपण चाळणीवरती ज्या कोळी आणि साली स्मॅश करून घेतलेल्या होत्या ना त्या मी आता घेतलेल्या आहेत ताटामध्ये. या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. याला भरपूर गर राहिलेला असतो. तुम्हाला जर आमरसामध्ये पाणी नसेल टाकायचं तर या साली आणि कोय मुलांना खायला द्या. पण मी या साली आणि कोय एकदा धुणार आहे आणि हे पाणी आमरसमध्ये टाकणार आहे, कारण बघा याला भरपूर गर राहिलेला आहे, तो वाया घालवायला नको. जास्त नाही, पाऊण ग्लास पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण या कोळी आणि साली धुवून घेऊया आणि हे पाणी नंतर आपण आमरसमध्ये टाकूया. तुम्हाला जर आमरसमध्ये पाणी टाकलेलं आवडत नसेल तर तुम्ही या कोय आणि साली धुतल्या नाही तरी चालेल. पण आंबे कमी असतील, माणसं खाणारे जास्त असतील आणि रसही आपल्याला जास्त हवा असेल तर थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता. त्यामुळे या आंब्याच्या कोळी आणि साली मी आता धुवून घेणार आहे, कारण आंबे कमी आहेत, आमरसही जास्त करायचा आहे मला, त्यामुळे थोडंसं पाणी मी ॲड करणार आहे. पण कधी कधी मी असाचही आमरस करते, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकत नाही. आणि तुम्ही बघू शकता कोळी आणि साली आपण धुतल्या आहेत आणि किती घट्टसर असं हे पाणी झालेलं आहे. पाणी अजिबात वाटत नाही, असं वाटतं तो रसच आहे, इतका घट्ट तो रस तयार झालेला आहे. म्हणजे बघा कोळी आणि सालीला किती गर असतो, तो आपण अजिबात वाया घालवायचा नाहीये. आमरसमध्ये आता आपण हे पाणी ॲड केलेलं आहे. आता मी याच्यामध्ये साखर टाकणार आहे.
आंबे किती गोड आहे हे बघून तुम्ही त्याच्यामध्ये साखर ॲड करा. मी तीन चमचे साखर याच्यामध्ये टाकणार आहे आणि अगदी चिमूटभर मीठ ॲड करते आहे. मीठ अगदी कमी टाकायचं हा, जास्त टाकू नका, नाहीतर आमरस खारट होईल. पण कुठल्याही गोड पदार्थाला अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, त्याने त्याची चव आणखीन वाढते. साखर चांगली मिक्स करूया आणि बघा आमरस तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये मी विलायची पावडर टाकणार आहे आणि थोडीशी जायफळ पूड टाकणार आहे, त्याने अगदी अप्रतिम चव होते आमरसची. तीन विलायची मी सोलून कुटून घेतली होती, त्याची पावडर ॲड केलेली आहे आणि जायफळ अगदी थोडंसं टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. जायफळ हे मी किसून टाकलेलं आहे. आता सर्व साहित्य आपण आमरसमध्ये टाकलेलं आहे, ते छानसं मिक्स करूया आणि आमरस हा तयार झालेला आहे. हा तुम्ही असाचही खाऊ शकता किंवा याला फ्रीजमध्ये ठेवून खा. थंडगार आमरस तर खूप भारी लागतो. तर आज आपण आमरसची रेसिपी बघितलेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला आहे ना? आवडलाच असणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अगदी भन्नाट अशी आमरसची रेसिपी मिळेल. आणि हो, शेजारची बेल आयकॉनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळणार आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येणार आहे. धन्यवाद.